नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण अद्यापही आमचे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. चला तर मग जाणून घेऊया आपण आजची एक राजकीय खबर. solapur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सर्वात राजकीयदृष्ट्या सातत्याने वेगवेगळ्या घडामोडी घडणाऱ्या तालुक्यांमध्ये solapur जिल्ह्याच्या एका टोकाला असलेल्या karmala तालुक्याचा नेहमीच उल्लेख होतो. karmala तालुक्याचे राजकारण ही नेहमीच अनपेक्षित आणि अनाकलनीय असेच म्हणून आतापर्यंत तरी गणले जात आहे. निवडणूक बदलली की निवडणुकीची राजकीय समीकरणे बदलणारा तालुका म्हणून ही करमाळ्याची ओळख आहे. निवडणूक बदलल्यावर या ठिकाणच्या युती, आघाडी यांच्यामध्ये बदल होत असताना सातत्यानं दिसून येत असतं. दरम्यान आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर karmala तालुक्यामध्ये वेगवेगळ्या घटनांनी वेग घेतलेला आहे. राजकीय घडामोडी झपाट्याने आता बदलत असताना नवनवीन नावेही विधानसभेच्या रिंगणामध्ये असतील अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. या नावांमध्ये आता yashkalyani सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक ganesh kare - patil यांच्या नावाचीही आता भर पडली आहे. त्यांचा आज वाढदिवस साजरा होत असताना त्यांच्या समर्थकांपैकी काहींनी आता करे पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवावी अशी आग्रह केल्याचे समोर आलेले आहे. तसे पाहिले तर करे पाटील आणि राजकारण हे काही नवे नाही. karmala तालुक्यातील कावळवाडी या गावचे सरपंचपद करे पाटील यांनी यापूर्वी भूषवलेले आहे. yashkalyani सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करताना करे पाटील हे तालुक्यातील विविध गावांमध्ये पोचलेले आहेत. सातत्याने युवकांमध्ये रमणारा नेता म्हणूनही त्यांची ओळख आहे. याशिवाय शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कार्य केलेले आहे. त्यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी शैक्षणिक साहित्य शाळांना पुरवले गेले आहे. सोबतच दुष्काळ काळामध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचेही मोठे नियोजन yashkalyani संस्थेच्या माध्यमातून करे पाटील यांनी केलेले होते. दरम्यान या पार्श्वभूमीवरच आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या वातावरणाने वेग घेतला असताना karmala विधानसभा मतदारसंघाच्या रिंगणामध्ये जी काही प्रस्थापित नेते मंडळींची नावे आहेत त्यासोबतच काही नवीन नावेही आता सामील होऊ लागली आहेत. त्यातच आता प्राध्यापक ganesh kare - patil यांच्या नावाचीही आता भर पडत असल्याचे दिसत आहे. दरम्यान करे पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवावी अशी मागणी काहींकडून होत असताना प्रत्यक्षात प्राध्यापक करे पाटील यांनी मात्र याबाबत अद्याप कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाही. मात्र त्यांचे नाव आता चर्चेत आलेलं असताना यापुढील काळात करे पाटील हे नेमके त्यांची भूमिका काय स्पष्ट करणार याकडेही लक्ष लागले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, karmala vidhansabha nivadnuk प्राध्यापक ganesh kare - patil यांनी लढवावी का? लढवल्यास नेमके काय होईल याबाबत तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. धन्यवाद.